नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आपण 4 ते 4 टिपके वापरून सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. घराला दृष्ट लागणार नाही म्हणून एकदा तरी नक्की काढावी अशी ही खूप सुंदर रांगोळी आहे. 4 ते 4 टिपके देऊन घेऊयात. तर आपले 4 ते 4 टिपके देऊन झालेले आहेत. तर आपण चारही बाजूंचे 4 टिपके जोडून एक चौकोन काढून घेणार आहोत. पहा असं. आता उभी आडवी एक रेघ, त्यानंतर उभी, आणखीन एक उभी. आता आपण चौकोन कंप्लीट झालेला आहे. तर आतल्या साईडने ते 2 टिपके आपण असे गोल काढून घेणार आहोत, गोलाकार अर्ध गोल. आता परत त्याला आपण असे डबल लाईन काढून घेणार आहोत त्यालाच. खूप सुंदर अशी रांगोळी आहे. चला आता आपण मधल्या साईडला 2 टिपक्यांच्या खाली हां अशी एक आणि खालच्या टिपक्यांच्या वरती अशी दोन्ही साईडला असेच करणार आहोत मधल्या मधल्या साईडने. आणि आता त्याला आपण ते चौकोनाच्या रेषा जोडून घेणार आहोत आपण. पहा अशा पद्धतीने अर्धगोल असे चारही बाजूला आपण असं जोडून घेणार आहोत. आणि टिपके घेणार आहोत मधोमध. तर खालच्या साईडला समांतर अशा छोट्या छोट्या 3 रेघा काढणार आहोत. पहा अशा पद्धतीने मोठी छोटी आणि छोटी, मोठी त्याहून छोटी आणि त्याहून छोट्या अशा 3 रेघा आपण काढणार आहोत चारही बाजूला. पहा आता ह्या साईडला पण आपण काढणार आहोत 1, त्याच्यापेक्षा छोटी 2, त्याच्यापेक्षा छोटी 3. आता त्याच्यानंतर आपण चारही बाजूला पाकळ्या काढून घेणार आहोत. 1, ही 2, ही 3 आणि हे 4. आणि आपण ज्या 3-3 रेषा काढलेल्या आहेत त्याला आपण असं मोठ्या रेघेला असं गोल फिरवून घेणार आहोत चारही बाजूंना. साकार देऊन झालेला आहे चारही बाजूंना. आपण चौकोनालाही तसेच रेषा काढणार आहोत, 2-2 रेघा, मोठी छोटी अशा पद्धतीने चारही चौकोनाच्या कोपऱ्यांना मोठी आणि ही छोटी अशी रेघ काढलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यासमोर अशी पाकळी काढून घेणार आहोत 3-3. प्रत्येक चौकोनाच्या टोकाच्या तिथे 3-3 पाकळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. सुंदर दिसतात खूप अशा. पहा आपण चारही बाजूला 3-3 पाकळ्या काढून घेत आहोत. तर हे काढून झाल्याच्या नंतर आपण आपण टिपके देणार आहोत मध्यभागी असे मोठे मोठे चारही बाजूला आपण टिपके देऊन घेऊयात. त्याच्यानंतर पसरवून घ्यायचे आहेत. पहा, आपण चारही बाजूला असे पसरवून घेतलेले आहेत. आता त्याच्या साईडला अजून गोल गोल अशी डॉट देणार आहोत. त्याला आपण थोडं बोटाच्या साहाय्याने पसरवून आपण फुलाचा आकार देणार आहोत. पहिल्यांदा आपण चारही बाजूला असे 5-5 टिपके देऊन घ्यायचे आहेत. नंतर अशा बोटाने सरकवून घ्यायचे पुढे, म्हणजे एक फुलाचा आकार येईल. खूप सुंदर असं फूल येते ते. पहा, आता आपण 5 टिपके इकडेही देऊन घेणार आहोत उजव्या साईडला. आता डाव्या साईडला 5 टिपके देऊन घेणार आहोत आपण, म्हणजे फुलाचा आकार देता येईल आपल्याला. खूप सुंदर अशी रांगोळी दिसत आहे. परत आपल्याला याच्यामध्ये कलर पण भरणार आहोत आपण, पिवळा, लाल आणि निळा असे आपण 3 रंग यूज करणार आहोत. तर आपले हे टिपके देऊन झालेले आहेत, आपण सरकवून घ्यायचे आहेत सगळ्याच बाजूने, म्हणजे असं फुल वाटलं पाहिजे ते. पहा, आपले चारही बाजूला असे सरकवून झालेले आहेत. छानपैकी आपली रांगोळी रेडी झालेली आहे. तर आपण आता कलर देऊन घेऊयात, पिवळा रंग देऊयात, त्या चौकोनाचे कोपरे भरूयात आपण. मध्ये सुद्धा पिवळाच रंग द्यायचा आहे. लाल रंग देऊन घेऊयात किंवा गुलाबी. माझ्याकडे गुलाबी असल्यामुळे मी गुलाबी रंग दिलेला आहे, तुम्ही त्या जागी लाल पण रंग देऊ शकता. आता चौकोनाचे मधले कोपरे आपण देऊन घेऊयात. साईडचे कोपरे हे पिवळ्या रंगाने भरून घेऊयात चारही बाजूने. चला तर आपले चारही बाजूने पिवळा रंग देऊन होत आहे कंप्लीट. आपण थोडंसं बॉर्डर डार्क करत आहोत व्हाईट कलरने, जे कलर दिल्यामुळे थोडंसं पुसट झालेलं आहे ते.
आता त्या कोपऱ्यांमध्ये एक एक लाल डॉट देत आहोत आपण. चला तर प्रत्येक पिवळ्या कोपऱ्याच्या मध्ये आपण लाल टिपके देत आहोत. पसरवून पण घेतलेले आहेत ते. चला तर आपण आता पाकळ्या रंगवून घेऊयात लाल कलर. चारही साईडला आपण अशा पाकळ्या लाल रंगाने कलर देऊन घेणार आहोत. खूप सुंदर वाटत आहे रांगोळी अशी. तर आपल्याला चारही बाजूला अशा पद्धतीने लाल रंग देऊन घ्यायचा आहे. पहा आपले चारही बाजूला अशा पद्धतीने लाल रंग कंप्लीट होत आहे देऊन. चला तर आपण आता मधल्या फुलांच्या मधल्या पांढरे टिपके जे आहेत थोडेसे डार्क करून पसरवून घेणार आहोत, म्हणजे तिथेही आपल्याला लाल रंग देता येईल. पहा अशा पद्धतीने पसरून घेतोय आपण, म्हणजे लाल रंग खूप सुंदर वाटेल त्याच्यामध्ये. पहा आपण लाल रंगाचे टिपके देऊन घेतोय. तर आपले लाल रंग देऊन झालेला आहे. आपण निळ्या रंगाने चौकोनाच्या मधल्या पाकळ्या कलर देऊन घेतो. पहा अशा पद्धतीने आपला प्रत्येक पाकळ्यांना निळा कलर हा देऊन झालेला आहे. मध्ये असलेल्या चौकोनामध्ये आपण लाल टिपका देऊन घेणार आहोत, त्यालाही प्रेस करूयात. आता त्या फुलांच्या ज्या एंडला आपण येलो कलरचे टिपके देऊन घेणार आहोत, म्हणजे दिसायला फुलांचं लुक खूप छान येणार आहे. अशी रांगोळी दारासमोर काढल्यानंतर घराला कधीच दृष्ट नाही लागत. चला तर त्या पिवळ्या रंगामध्ये आपण लाल रंग देऊन घेत आहोत. चारही बाजूला काढून झालेले आहेत तशा पद्धतीने. तर इथे आपली रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे.
तरी पण आपण मध्ये टिपके काढून घेतोय गुलाबीच्या याच्यामध्ये, थोडेसे दिसायला सुंदर वाटेल. चला तर मग माझी रांगोळी कशी वाटली लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे नेक्स्ट जो व्हिडिओ येईल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातील. चला आता पूर्ण कंप्लीट आपली रांगोळी ही झालेली आहे. थोडंसं बोटाच्या साहाय्याने ते राऊंड आपण व्यवस्थित करून घेतलेले आहेत. खूप सुंदर लुक आलेला आहे आपल्या रांगोळीला. Thank you.